शेतकरी मित्रांनो, मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी पिके, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण जो काय उन्हाळ्याचे दोन महत्त्वाचे महिने मार्च आणि एप्रिल महिने आहेत, ह्याच महिन्यामध्ये लक्षात घ्या भरपूर शेतकऱ्यांचा गहू, हरभरा, जे काही कांदा पिके तर हे निघत असतं आणि पाण्याचीही टंचाई आपल्याला भासलेली दिसते. मग कमी पाण्यात कशा पद्धतीने आपल्याला भरघोस उत्पादन देणारी काही पिकांची निवड करता येईल, तर ह्या व्हिडिओमध्ये मी टोटल 5 ते 6 प्रकारची पिकं सांगणार आहे. या पिकांची लागवड कशा पद्धतीने करायची, या पिकांच्या व्हरायट्या, बियाणं, रोपं कोणती घेणं गरजेचं आहे, ह्या पिकांची लागवड करतेवेळी कशा पद्धतीने नियोजन करायचे आणि ह्या पिकांचा पुढे जाऊन बाजार कशा पद्धतीने राहील याची सविस्तर टप्प्याटप्प्यानुसारच माहिती पाहणार आहोत. ह्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण milind bhore आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल 2,20,000पेक्षा जास्त शेतकरी बांधव जोडले गेले आहे आणि तुम्हीच शेतकरी बांधव आपल्या चॅनलला जोडल्यामुळं आपल्याही चॅनलचा भरपूर फायदा झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये कमी खर्चात जास्त प्रमाणे वाढ झालेली आहे. त्यामुळं शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणत्याही प्रकारचं आपण इतर भामट्यांसारखं कॉपी पेस्ट करून तुम्हाला माहिती सांगत नाही, विथ प्रॅक्टिकल माहिती स्वतःच्या शेतात घेतो आणि त्याचाच अनुभव, तीच माहिती पिकांची तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचं कारण ह्या यूट्यूबवर सध्या काही भामटे आहेत तर ते सेम आपलीच व्हिडिओ कॉपी करून तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतात. तर शेतकरी मित्रांनो, मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे मिरची लागवड. हो शेतकरी मित्रांनो, आपल्याला मिरची या पिकाची लागवड करायची. लक्षात घ्या, भरपूर शेतकरी म्हणतात मिरची लागवड केल्यानंतर आम्हाला डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो. यावर देखील आपण जबरदस्त उपाय पाहणार आहोत. सर्वात आधी ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला मिरचीची लागवड करतेवेळी मल्चिंग पेपरचा वापर करणं गरजेचं आहे, स्प्रिंकलर रेन पाईपचा वापर करणं गरजेचं आहे. मिरची लागवड आपण 4.5 बाय 2 फूट, 5 बाय 3 फूट, 4.5 बाय 1.25 फूट ते 1.5 फूट या प्रकारात करू शकतो. आता मिरचीच्या रेकॉर्ड ब्रेक भरघोस उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या अंकुर 930 असेल, 786 असेल, 2121 असेल, 121 असेल, ज्वेलरी असेल, तेजा 4 असेल, बलराम असेल, प्राईड 151 असेल, AK-47 असेल, अग्निज्वाला असेल. तुमच्या भागामध्ये ज्या भरघोस उत्पादन देणाऱ्या मिरचीच्या व्हरायट्या असतील यांची देखील आपण लागवड करणं गरजेचं आहे. आता मिरची पिकाला शक्यतो जो काही डेंजर कोकड्या बोकड्या रोग होतो यावर कशा पद्धतीने नियोजन मिळवायचे, मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं तरी कसं, या संपूर्ण माहितीसाठी milind bhor YouTube चॅनलला नक्की व्हिजिट द्यायची आहे. मिरची पिकाच्या टोटल 750 व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला विथ प्रॅक्टिकलमध्ये बघायला मिळतील. त्यामुळं मार्च एप्रिल महिन्यामध्ये निश्चित स्वरूपात तुम्ही मिरची पिकाची लागवड करा, रेकॉर्ड ब्रेक भरघोस उत्पादन मिळवा, निश्चित प्रकारे शेतकरी आपला मालामाल आहे. त्याच्यानंतर मार्च एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे टोमॅटो लागवड. हो शेतकरी मित्रांनो, आता टोमॅटोच्या व्हरायट्या घ्यायच्या तरी कोणत्या, तर लक्षात घ्या, आपण 62 42 अथर्व अन्सल साहू बाहू 83 23 10 57 575 आयुष्यमान यांसारख्या विविध रेकॉर्ड ब्रेक उत्पादन उत्पन्न मिळवून देणाऱ्या ज्या व्हरायटी आहे यांची आपण लागवड करणं गरजेचं आहे. टोमॅटो पिकाला योग्य काळी मांडव करणं गरजेचं आहे. टोमॅटोला टुटा, नागाळी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, टोमॅटोला चिरटा रोग येणे, टोमॅटोला तिरंगा रोग येणे, टोमॅटो पिकाला फळ क्रॅकिंग समस्या येणे, यावर कशा पद्धतीने नियोजन मिळवायचे, तर ही देखील माहिती आपण आपल्या चॅनलवर विथ प्रॅक्टिकल ऑन प्लॉटमध्ये बनवलेली आहे. 100% तुम्ही जर आपल्या चॅनलला व्हिजिट दिली तुमचा फायदा होणार. आणि मार्च एप्रिल महिन्यामध्ये जर तुम्ही टोमॅटोची लागवड करत असाल, भरघोस उत्पादन मिळून शेतकरी आपला निश्चित स्वरूपात मालामाल होणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं तिसरं महत्त्वाचं पीक म्हणजे गवार लागवड. हो शेतकरी मित्रांनो, थोडंसं किचकट पीक पण रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देतं. आता गवारीची लागवड करतेवेळी व्हरायट्या बियाण्याची निवड करायची, मग कोणती कराल तर नीलम 61 असेल, कुसुम असेल, BS 123 असेल, पुसा नवभारत असेल आणि नीलम 51 यांसारख्या विविध गवारीच्या ज्या व्हरायटी आहे ना यांची आपण निवड करू शकतो. गवारीची लागवड पाटपाण्यावर, ड्रिपवर, मल्चिंगवर किंवा आपण बैलांच्या साहाय्याने गवारीची पेरणी देखील करू शकतो. आणि फक्त 35 ते 45 दिवसामध्ये आपल्याला पहिला तोडा चालू झालेला दिसतो. तिथून पुढे आपल्याला गवार दिवसाआड तोडायची आहे आणि मार्केटला घेऊन जाणं गरजेचं आहे. भरघोस उत्पादन आणि उत्पन्न झालेलं तुमचं दिसतं आणि मार्च एप्रिल महिन्यामध्ये शेतकरी आपला गवार पिकातून निश्चित स्वरूपात मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे झेंडू लागवड. हो शेतकरी मित्रांनो, तुम्ही पिवळ्या कलरचा झेंडू लावा, केसरी कलरचा झेंडू लावा, कोणत्याही झेंडूची लागवड करा. झेंडूची लागवड करतेवेळी शक्यतो मल्चिंग पेपरचा वापर करत असाल, कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक भरघोस उत्पादन झालेलं आपल्याला दिसून येतं.
आता झेंडू पिकाच्या ज्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या ह्या तुम्हाला माहीत नसेल, वरती I button असेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, तिथं जाऊन तुम्ही ती व्हिडिओ पाहू शकता. तुमचा 100% फायदा होणार. आणि जर तुम्ही मार्च एप्रिल महिन्यामध्ये झेंडू पिकाची लागवड करत असाल, निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे कोथिंबीर पीक. हो शेतकरी मित्रांनो, अगदी 25-35 ह्या दिवसांमध्ये उत्पादन मिळवून देणाऱ्या काही व्हरायटी आहेत, यांची देखील निर्मिती झालेली आहे. या देखील बियाण्यांची आपण लागवड पेरणी करू शकतो. तुम्हाला 15 रुपये जोडीला जरी बाजारभाव मिळाला तरी शेतकऱ्याचे भरघोस असे पैसे झालेले दिसतात. आता ह्या कोथिंबीर पिकाची तुम्ही लागवड कशा पद्धतीने करायचे, कोथिंबीर तणनाशक फवारणी कोणती आहे, कोथिंबीर पिकाला खत व्यवस्थापन, कोथिंबीर पिकाला फवारणी, कोथिंबीर मर होणे, जळी पडणे, कोथिंबीर करपा भुरी डावणी यांसारख्या विविध रोगावर आपण सविस्तर व्हिडिओ आजच बनवलेले आहे. त्यामुळे एकदा चॅनलला व्हिजिट द्या, 100% तुमचा फायदा होणार आणि शेतकरी आपला मार्च एप्रिल महिन्यामध्ये मालामाल होणार. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, मार्च एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं शेवटचं महत्त्वाचं पीक म्हणजे मेथी पीक. व शेतकरी मित्रांनो, 21 ते 30 दिवसामध्ये वावर मोकळं होऊन जातं. अशा जबरदस्त मेथीच्या व्हरायट्या बियाण्यांची आपल्याला निवड करायची आहे. लाल कोरची जी मेथी आहे या बियाण्याची मागणी अग्रगण्य आपल्याला बघायला मिळत असते. त्यामुळं तुमच्या भागामध्ये जिथं लाल कोरचं बियाणं उपलब्ध होईल हे घेऊन या, मेथीची लागवड पेरणी करा. 21 दिवसामध्ये शेतकरी आपला निश्चित स्वरूपात मालामाल होणार आहे. आता उन्हाळ्यामध्ये मेथी लागवड कशा पद्धतीने करायची याची व्हिडिओ उद्याच आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळं कमी खर्चात शेतकऱ्याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन झालेलं दिसणार आणि कमी दिवसात शेतकरी आपला मालामाल झालेला दिसणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मार्च एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी ही महत्त्वाची पिकं मार्च एप्रिल महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीने नियोजन करायचे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्कीच सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं, सुरुवातीला मी सांगितलं या पिकांची लागवड कशा पद्धतीने करायची, नियोजन कशा पद्धतीने करायचं आणि ह्या पिकांचा बाजारभाव कशा पद्धतीने राहील. तर लक्षात घ्या, मिनिमम आपल्याला 30 ते 40 रुपये जरी बाजारभाव मिळाला प्रति किलोला तरी निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होतो. पण ह्या पिकांची लागवड मल्चिंग पेपरवर, ड्रिपवर करणं गरजेचं आहे. याला सिंचनाचा प्रकार ड्रिप आहे, पण तुम्ही स्प्रिंकलर, रेनपाईप यांचा देखील वापर करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. आता या पिकांचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी नियोजन प्रत्येक 8-8 दिवसांनी एकदा ही जी काही पिकं सांगितली ना तुम्हाला, या पिकांना नीम ऑइल आणि रोगाची कंपल्सरी फवारणी करा, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी यांचा अटॅक थांबला तरच तुम्ही ह्या पिकांमध्ये भरघोस उत्पादन मिळणार आहे. फक्त शेतकरी मालामाल होईल, शेतकऱ्याला चार पैसे मिळतील, एवढे पैसे मिळतील, तेवढे पैसे मिळतील असं आपण सांगत नाही. विथ प्रॅक्टिकल स्वतःच्या शेतामध्ये बसून आपण तुम्हाला माहिती सांगत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शक्यतो ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुम्ही ह्या आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.